Lok Sabha निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपकडून जोरदार तयारी सुरू आहे. अधिकाधिक जागा जिंकण्यासाठी भाजपकडून विरोधी पक्षातील नेत्यांनाही पक्षात घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्रातही अनेक नेते भाजपमध्ये येण्यास इच्छुक आहेत असं भाजपच्या नेत्यांकडून वारंवार सांगितलं जात असताना आता शरद पवारांच्या जवळचा नेता भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. नुकतंच अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. अशोक चव्हाण यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपची मराठवाड्यातील ताकद वाढली. मराठवाड्यानंतर आता भाजपचं लक्ष पश्चिम महाराष्ट्राकडे असल्याचं बोललं जात आहे. पश्चिम महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील जयंत पाटील भाजपत जाण्याच्या जोरदार चर्चा सुरू आहेत. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणालेत पाहूयात.
मोदीजींच्या गॅरंटी जी आहे आणि मोदींचा आत्मनिर्भर भारताचा संकल्प आहे, त्या संकल्पाला साथ देण्याकरता अनेक लोक सोबत येण्याची तयारी करतायत, काही तयारीत आहे, काही तयारी करणार आहेत, किंवा करतायत. तर मला वाटतं की तुमच्याकडे जी माहिती आहे ती माझ्याकडे नाही आहे, पण कधीही काही होऊ शकतं. मोदीजींना साथ देण्याकरता कोणीही येऊ शकतं.
जयंत पाटलांकडे इशारा आहे. हा जो प्रश्न होता तो जयंत पाटलांसाठी होता.
नाही,
तुमच्याशी काही संपर्क झाला का? ते आले तर तुम्ही पक्षात घ्यायला तयार आहे का?
जयंत पाटीलजी यांच्यासोबत माझा कुठलाही चर्चा नाही. त्यांनी कुठेही पक्षाच्या येण्याकरता ना कोणाशी संपर्क केला आहे, ना माझ्याशी बोलले आहे. मला वाटतं काही कपोलकल्पित बातम्या असतील असं मला वाटतं, पण तरी मोदीजींना साथ देण्याकरता मोदीजींनी जो गॅरंटी दिली आहे देशाला, मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता कोणी भाजपमध्ये येत असेल तर आमचा दुपट्टा तयार आहे. आम्ही कुणालाही भाजपमध्ये घ्यायला तयार आहे. आमच्याकडे स्पेस आहे, आम्ही कुणालाही नाही म्हणणार नाही. पण आमच्याकडे आमच्या विचारावर, आमच्या विचारधारेवर, आमच्या पक्षामध्ये जी काम करण्याची पद्धती आहे त्या विचारधारेला अनुसरून काम करावं लागतं आणि त्याकरता कुणीही आलं तरी आम्ही त्यांना पक्षात घेऊ.
विजय
तुम्ही म्हणता तुम्ही म्हणता की तुमच्याशी संपर्क नाही झाला, पण तुमचे वरिष्ठ आहेत किंवा इतर दिल्लीचे नेत्यांशी संपर्क होऊन किंवा भाजपच्या संपर्कात नाही असं तुम्ही नाकारणार का?
नाही, मला याबद्दलची कुठलीही माहिती नाही. कुणाबद्दलही विश्वासार्हता धोक्यातील असं मी काही बोलणार नाही. जयंत पाटील हे वरिष्ठ नेते आहेत, मला ते कुणाच्या संपर्कात आहे हे माहिती नाही, पण माझ्या तरी संपर्कात ते कधीही नाही.
कधीही काहीही होऊ शकतं, मोदींना साथ देण्यासाठी कुणीही आमच्याकडे येऊ शकतं, असं सूचक वक्तव्य बावनकुळेंनी केलंय. जयंत पाटील यांनी मात्र हे वृत्त फेटाळून लावलंय. अशा बातम्या केवळ अफवा आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, असं त्यांनी एबीपी माझाशी बोलताना म्हटलंय. या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Mumbai Tak ला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.